आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं चित्र आज आपण या ठिकाणी बघायला मिळतं. यापूर्वी सुद्धा बैलांच्या दशक्रिया संपन्न होताना आपण पाहिल्या, परंतु अखंड महाराष्ट्रामध्ये ज्यानं नाव कमवलं, ज्यानं आपल्या धन्याचं नाव मोठं केलं, ज्यानं अनेक घाट गाजवले, ज्यानं महाराष्ट्रामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये इतिहास उभा केला, त्या हिंद केसरी मन्याभाईच्या वाढदिवसा आपला दशक्रियेच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. मला आव्हान करायचं आहे पेटा संघटनेचं, मला आव्हान करायचं जे ॲनिमल वेलफेअर बोर्ड जे सातत्यानं आमच्या बैलगाडा शर्यतीला विरोध करतात सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये, येऊन पहा आमच्या बैलाची काळजी आम्ही घेतो की तुम्ही घेता. समाजामध्ये मेट पेटासारख्या संघटना आहेत, ते घरातल्या माणसाची काळजी घेत नाहीत, त्याच्यापेक्षा जास्त पोट पोटच्या मुलापेक्षाही जास्त एका बैलाची काळजी आम्ही घेतो. आजचं चित्र जर आपण पाहिलं, मी आवर्जून राजू शेठ जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर यांचा उल्लेख करेन. महाराष्ट्रामध्ये जे पहिल्या दहा नंबरमध्ये जे गाडे आहेत त्यामध्ये ह्या कुटुंबाचा उल्लेख केला पाहिजे. बाळासाहेब आणि राजू शेठ जवळेकर यांचा बैलगाड्याच्या क्षेत्रातला इतिहास खूप जुना आहे. मी जवळजवळ ह्या क्षेत्राशी तीस वर्ष माझा राजकीय प्रवास या बैलगाडा क्षेत्राशी संबंधित आहे. आताच मंगलदास बांदल बोलले, आपल्याला बोलायला सोपं जातं, परंतु बैलगाडा क्षेत्राचा प्रवास तुम्ही पहा, तुम्ही आठवा, तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून या क्षेत्राशी मी संबंधित आहे. ह्या बैलगाडा क्षेत्रासाठी आपण भले जरी म्हणाला असा तरी काय काय लोकांनी काय काय केलं हे बैलगाडा मालकांनाच माहिती आहे. आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून सांगतो, जेव्हा सात वर्ष बैलगाडा शर्यती बंद होत्या त्यावेळेला महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल झाला होता. प्रत्येक शेतकरी मला फोन करून विचारायचा, दादा बैल आम्ही ठेवू का काढू? सात वर्ष बैलांना बिना शर्यती विना सांभाळणं किती मोठी कसरत असते हे आपण या सगळ्या शेतकऱ्यांनी पाहिली. या शेतकऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल की आपण सात आठ वर्ष बैलांना सांभाळलं. इतिहास खूप मोठा आहे. पस्तीस वर्षापूर्वीच्या बैलगाडा शर्यती आणि आताच्या बैलगाडा शर्यती, पूर्वी अर्धा दिवसाच्याच बैलगाडा शर्यती असायच्या. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी दुपारी घाट भरायचा आणि संध्याकाळी संपायचा, संपला विषय. पण आज चार चार दिवस बैलगाडा शर्यती चालतात. आज जेसीबी बक्षिसा म्हणून दिला जातो. पूर्वी आमच्याकडे बारा रुपये पंधरा रुपये अशा प्रकारचे बक्षीस असायचे. हा इतिहास निर्माण केला मन्याभाई सारख्या बैलांनी. हा इतिहास निर्माण केला बैलगाडा क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं ठामपणे उभे राहणारे आमच्या राजू शेठ जवळेकरांनी. तीस वर्ष हे कुटुंब बैलांना सांभाळत आहे. बैलांसाठी एअर कंडिशन गोठा हा महाराष्ट्रातलं उदाहरण आपल्याला ह्याच ठिकाणी बघायला मिळतंय. इतकी मोठी गर्दी, इतके मोठे आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपण गेले दोन अडीच तास उन्हामध्ये बरीचशी लोक बाहेर बसली होती, आता कंटाळले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं ह्या मन्याभाईला, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या खऱ्या हिरोला आपल्या सगळ्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.